नमस्कार मित्रांनो, GR आता सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई संदर्भात मदत मिळणार आहे आणि जिल्हानिहाय नुकसान भरपाई याची संदर्भातील GR शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. हा GR 2 August 2024 रोजी प्रस्थापित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये राज्यामध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले होते. अवेळी झालेल्या पावसामुळे शेती पिकाची नुकसानीसाठी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी यासाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर नुकसान भरपाईसाठी 596 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाने GR काढलेला असून तब्बल 596 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना ही मदत मिळणार आहे त्या जिल्ह्याची यादी GRमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपण या व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला जिल्हे कोणते आहेत ते देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर ज्यांना नुकसान भरपाई मदत मिळणार आहे हे देखील पाहणार आहोत. ती 3 हेक्टर जमिनी क्षेत्र मर्यादित असणाऱ्या शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. ही नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे म्हणजे DBTच्या पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे नुकसान. तर कोणकोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आहे नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, गोंदिया जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा या सर्व जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला पाहायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक GRची लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण GR बघू शकता, कशा प्रकारे तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे ती संपूर्ण माहिती त्या GRमध्ये दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.